नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, तुम्हाला पृथ्वीवरती सध्याच्या घडीला डायनासोरपेक्षा पूर्वीपासून अस्तित्वात असलेला एखादा प्राणी, कीटक माहिती आहे का? हा बघा, हा आहे dragonfly म्हणजेच चतुर. हे चतुर पृथ्वीवरती आपल्या डायनासोरपेक्षा देखील पूर्वीपासून आहेत. आता इव्होल्युशनमध्ये ते छोटे झालेले आहेत, मात्र पूर्वी जेव्हा पृथ्वीवरती ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त होतं, खायला प्यायला भरपूर होतं, तेव्हा हे dragonfly एवढे, त्यांचं विंग स्पॅन जो आहे तो एवढा असायचा. आहे ना अद्भुत? आणि असं दाखव जरा जवळून. आणि त्याचं डोकं जे आहे ना, हे सर्व त्याचे डोळे आहेत. हे डोकं दिसते ना, त्यावरती जे छोटे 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 जे ते डोळे असतात पूर्ण त्याचं. आणि लहानपणी आम्ही त्यांना बरेच dragonfly आम्ही मारलेले आहेत. राकेश, आपण त्याची शेपटीला सूत बांधून आम्ही उडवायचो.
धागा बांधून
तर सॉरी, तरी एवढा अत्याचार सहन करून देखील ते आहेत अजून पृथ्वीवरती.
आता कळालं ना?
आता का 100%.
म्हणजे तेव्हा आपण त्याच्या सुईकड्या आणि हे सगळ्याला
सुईकडी, डॅमसेल फ्लाय, ती छोटं जे असते त्याला डॅमसेल फ्लाय म्हणतात, मराठीत काय म्हणतात माहिती नाही. ह्याचा छोटा जो असतो तो गेला उडून, तो तिकडे बसलेला आहे आता. बरंच आपण वसईमध्ये भरपूर होती, आता देखील भरपूर असतात. हे आहे इकडे ना, हा
तिथे आहे ना. आणि आपण आता त्रास देणं थांबवलेलं आहे.
त्रास देऊन थांबवलं आहे.
बरोबर,
आणि जेव्हा चतुर जास्त येतात जून महिन्यामध्ये, म्हणजे मे संपला जून, हा आता पाऊस जवळ आला असं पहिले सांगायचे, म्हणजे हा संकेत आहे.
हा हा बरोबर, त्याचा संकेत आहे तो. वा.